परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 25 एप्रिल. गुरुकृपेने आत्मप्रचिती. एखादी व्यक्ती जेव्हा ठरवते की atmadnyan हेच आपल्या जीवनाचे इति कर्तव्य आहे, तेव्हा त्याच्या पारमार्थिक प्रवासाला सुरुवात होते. शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती व आत्मप्रचिती या माध्यमातून त्याचा हा प्रवास सुरू होतो. शास्त्रप्रचिती म्हणजे शास्त्रग्रंथांमध्ये सांगितले आहे ते ज्ञान. पूर्वी होऊन गेलेल्या ऋषीमुनींना आलेले पारमार्थिक अनुभव त्यांनी ग्रंथबद्ध केले. वेदांत अर्थात उपनिषदांमधून जे अनुभवजन्य ज्ञान सांगितले गेले त्याला शास्त्रप्रचिती असे म्हणतात. तेच ज्ञान पुढे ज्ञानेश्वर महाराज, Tukaram maharaj, समर्थ आदी सर्व ज्ञानी सत्पुरुषांनी स्वतः अनुभवून सांगितले. हे महापुरुष वेगवेगळ्या काळात होऊन गेले तरी या सर्वांची ज्ञानाची अनुभूती मात्र एकच आहे. चराचरामध्ये एक परमात्म तत्वच आत बाहेर नटून आहे, हे निखळ सत्य त्यांनी अनुभवले. या थोर महात्म्यांच्या अनुभूतीतून व्यक्त झालेली वचने एकत्र होऊन त्यांचे शास्त्र बनते. सद्गुरूंकडून प्रत्यक्ष श्रवण शक्य नसेल तर साधकाला या शास्त्रग्रंथांचा आधार असतो. मात्र स्वतःच्या बुद्धीने शास्त्रांचा अभ्यास करून सद्गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय atmadnyan संपादन करण्याचा प्रयत्न करणे हे नावेच्या साह्याने महासागर ओलांडण्यासारखे आहे. या उलट सद्गुरूंच्या समर्थ मार्गदर्शनाच्या योगाने atmadnyan संपादणे सुलभ आहे. रामकृष्णांच्या भाषेत स्टीमर बोटीला आपली नाव बांधून टाकली की ती मुक्कामाला पोचणार यात शंका ती काय? तसेच ज्याने सद्गुरूंची कास धरली तो भवसागरातून तरणारच तरणार. सद्गुरूंकडे नम्रतेने जावे, त्यांना अनुसरण्याचा भाव धरावा, त्यांना शरण जाऊन प्रणिपात करावा, त्यांना परमात्मा, जगत, आत्मबोध कसा होईल याबद्दल परिप्रश्न करावेत, त्यांच्याकडून यासंबंधी श्रद्धापूर्वक श्रवण करावे, त्यांनी दिलेली साधना जीवाभावाने करावी, यथाशक्य सेवा करावी. सद्गुरूंनी केलेला महावाक्याचा उपदेश सतत स्मरणात ठेवावा. सगुणावर प्रीती राखून आपल्या निर्गुण निराकार स्वरूपाला प्राप्त होण्यासाठी ध्यान चिंतन करत जावे.
असे करीत राहिल्याने शिष्याला आपल्या सच्चिदानंद स्वरूपाची प्रचिती गुरुकृपेने आल्याखेरीज राहत नाही. सद्गुरूंच्या प्रेममय सहवासात शिष्य साधना करत असतो तेव्हा शास्त्रांनी वर्णन केलेल्या शांती, समाधान, आनंदाचा तो धनी होतो. सद्गुरूंनी शास्त्रांचा पुरता अनुभव घेतलेला असतो. तोच अनुभव शिष्याचा आपला स्वतःचा झाला म्हणजे शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि शिष्याची आत्मप्रचिती यांची एकरूपता होते. सर्व परमार्थ याच करिता करायचा आहे. शिष्याचे तसे व्हावे एवढीच सद्गुरूंची शिष्याकडून अपेक्षा असते. सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधना करताना शिष्य अशा रीतीने आत्मज्ञानाला प्राप्त होत असतो. ज्ञान होईपर्यंत गुरुची कास धरावी. ज्ञानाला प्राप्त झाल्यावरही कृतज्ञतेने गुरुपायी लीन होऊनच राहावे. सद्गुरूंनी देह ठेवला असेल तरी त्यांच्या उपदेशाला अनुसरत जावे. त्यांच्यानंतर संप्रदाय चालविणाऱ्या त्यांच्या उत्तराधिकारी गुरूंकडूनही शरणागत भावाने मार्गदर्शन घ्यावे. तसेच उत्तराधिकारी उपलब्ध नसतील तेव्हा अन्य एखाद्या प्राप्त पुरुषाकडून श्रवण करावे. समर्थ म्हणतात, साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोनी एकची झाले देहातीत वस्तू. सर्व महापुरुष एकच ज्ञान सांगत असतात. सद्गुरूंच्या कृपेने शिष्य शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती यांची एकवाक्यता अनुभवून आत्मज्ञानाला प्राप्त झाला की त्याचे सर्व जीवन शांत, तृप्त, आत्मनिर्भर होऊन जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.